तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक वेगळी पालक पनीरची रेसिपी. ही रेसिपी स्पेशली ढाबा स्टाईल आहे. ढाब्याच्या आणि घरच्यामध्ये काय वेगळं असतं हे आज तुम्हाला आता कळेल. आपण साहित्य बघून घेऊया. सर्वप्रथम आपण एक छानसं पालक घेतलेलं आहे. इथे मी 2 जुड्या घेतलेल्या आहेत. 2 जुड्या अंदाजे 4 ते 5 माणसांच्या सर्विंगसाठी पुरेशा आहेत. पालक आपल्याला नीट साफ करून घ्यायचा आहे. त्याचे जे मोठे देठ आहेत ते आपल्याला काढून टाकून द्यायचे आहेत, कारण जर ते तसेच ठेवले तर पालक आपला कडू होईल. सो पालकची कवळी पानं आणि छोटे छोटे देठ तुम्ही काढून घ्या. आणि जे काही तुटलेली पानं आहेत किंवा अशी जी अशी निर्जीव पानं आहेत ती तुम्ही टाकून द्या. तर पालक आपण असं छान प्रकारे व्यवस्थित साफ करून घेऊया. त्याला थोडा वेळ लागेल, पण त्यामुळे पालकची भाजी नंतरची तुमची कडू होणार नाही. तर अशा प्रकारे हा आपला साफ केलेला पालक तुम्ही बघू शकता. ही एकदम चांगली कवळी आणि साफ केलेली पानं आपण इथे घेतलेली आहेत. इथे मी एक मोठं मेथीची पानं पण घेतलेली आहेत. तर ही मेथी पालकला एक विशिष्ट प्रकारचा वेगळा असा वास देईल. जनरली ढाब्यावर ते लोक कसुरी मेथी टाकतात, पण आपण इथे एक फ्रेश आपली मेथी आपण टाकणार आहोत. फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल चवीमध्ये, एकदा ट्राय करून बघा. नेक्स्ट स्टेप आहे, पुढे आपण पालक चांगला धुवून घेऊया. पालक धुवून घेतल्यानंतर 2 वेळा आपण नळाखाली धुवून घेतो आणि त्यानंतर आपण त्याला एका टोपामध्ये एक 5 ते 10 मिनटं पाण्यात तसंच ठेवून देणार आहे, जेणेकरून त्याची जी माती आहे किंवा बाकीचा कचरा आहे तो तळाशी बसेल आणि मग नंतर आपण आपला वरची जी पालकची पानं आहेत ती आपण आपल्या रेसिपीसाठी घेऊ शकतो. तर अशा प्रकारे थोडीशी तयारी तुम्हाला जास्त वेळ करावी लागेल, पण पालक व्यवस्थित छान प्रकारे साफ होईल. अशा प्रकारे आपण धुवून त्यात पुन्हा एकदा पाणी भरून 10 मिनिटासाठी ठेवूया. मेथी पण मी तशीच थोडीशी भिजत ठेवली आहे. मेथी ऑलरेडी कमी असल्यामुळेच धुवून घेतली आहे, तशी ठेवायची गरज नाही, बट थोड्याशा फ्रेशनेससाठी आपण मेथी पण भिजवून ठेवलेली आहे. तर आता 10 मिनटं झाली आहेत. आपण बघूया पालक हवा कसा साफ झाला आहे. वरची वरची पानं हलक्या हाताने काढून घ्या आणि खाली जो गाळ आहे तो तसाच राहून द्या.
तर आपण बघू शकतो की मी पालक धुवून घेतल्यामुळे कदाचित गाळ कमी आहे किंवा नाही आहे, पण कधीकधी बराचसा गाळ असतो, तो या पद्धतीत आपल्याला साफ करून घेता येतो. आता पुढची स्टेप आहे, आपण ह्या भाज्या आपल्या उकळून घेणार आहोत, दोन्ही भाज्या. तर तुम्ही बघू शकता, मी पालक आणि मेथी चिरून घेतलेली आहे. काही पालकची कोवळी पानं मी नंतरसाठी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे, बट बाकीची सगळी भाजी आपण थोडीशी वरवर जाडी जाडी चिरून त्याला एका टोपामध्ये ठेवून एक 5 मिनटं त्याला हाय फ्लेमवर उकळून घेऊया. ह्याच्यामुळे एकतर ते नंतर पण शिजण्यास मदत होईल, दुसरी गोष्ट आपल्याला ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, त्यामुळे पण ती पानं नरम पडतील आणि ब्लांचिंग केल्यामुळे त्याचा कलर पण थोडासा गडद हिरवा होईल. तर ह्या तिन्ही गोष्टींसाठी आपल्याला तो पालक उकळून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता, फुल फ्लेमवर मी हा उकळतो आहे आणि त्याचा कलर आता बदलायला लागला आणि तो नरम पडायला लागला आहे. ह्याच्यामुळे अजून एक बेनिफिट असतं की ती भाजीचे जे देठ असतात ते पण ह्या प्रोसेसमध्ये चांगले शिजून निघतात सुरुवातीलाच. तर आता आपण हे सगळं जे आहे शिजलेलं आपण मिक्सरमध्ये त्याची बारीक एक पेस्ट करून घेऊया. पाणी टाकायची गरज नाही आहे. पेस्ट झाल्यानंतर आपण फोडणीकडे वळूया. आपलं रेग्युलर फोडणीचं साहित्य आहे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, मिरची, लसूण आणि कोथिंबिरीचे बारीक कापलेले देठ. पण सुरुवात करूया. सुरुवात मिरचीपासून, कढीपत्ता, त्यानंतर कोथिंबिरीचे मागचे जाड देठ जे मी बारीक चिरून फोडणीला घालतो आहे, त्यानंतर बारीक चिरलेली लसूण, हे सगळं आपण तेलावर चांगल्या प्रकारे परतून घेऊया. फ्लेम थोडीशी जास्तच ठेवायची आहे, जेणेकरून लसूण आणि मिरची थोडीशी ब्राउनिश होईल, त्याला रोस्ट केल्यासारखा थोडासा एक वास येईल, त्यामुळे नंतर त्या भाजीचा फ्लेवर चांगला वाढेल. थोडीशी लसूण शिजल्यानंतर आपण त्यात आता कांदा टाकणार आहोत. जर अगोदरच कांदा टाकला तर नंतरची लसूण आहे ती थोडीशी कच्ची राहते आणि त्याचा वास पालकच्या भाजीबरोबर सूट होत नाही. कच्चा लसूण आणि पालक मग तो ऑड कॉम्बिनेशन होतं आणि मग लसणीचाच वास पूर्ण रेसिपीवर राहतो. तर आता आपण हे चांगल्या प्रकारे एक परतून घेतलेलं आहे. यात मी जवळपास 1 चमचा आपलं जे गोडा मसाला आहे किंवा वाटण आहे ते टाकतो आहे. जनरली ढाब्यावरच्या रेसिपीमध्ये ते बराच आलं लसणाचा मारा करतात, आपल्याला तसं करायचं नाही. आपला जो घरगुती वाटप आहे त्याचीच टेस्ट सफिशियंट आहे आपल्या रेसिपीसाठी. सो आपण ते वाटप 1 चमचा यात टाकणार आहोत. हे वाटप टाकल्यामुळे त्याला एक सॉलिड अशी फर्म टेस्ट येईल आणि त्याला एक बेस पण येईल, दाटपणा येईल आपल्या भाजीला. सो वाटप टाकून आपण परतून घेऊया आणि चवीप्रमाणे त्यात आपल्याला लाल मसाला टाकायचा आहे, मीठ आणि हळद. हळदीमुळे परत त्याला थोडासा जो हिरवा रंग आहे तो अजून वाढण्यास मदत होते, कारण आपण लाल मसाला आणि वाटप टाकला आहे तर ते मिश्रण कदाचित लालसर दिसू शकतं आणि तुमचा हिरवा कलर जो आहे तो थोडा कमी होऊ शकतो. तुम्ही बघू शकता हे जवळपास लाल ब्राऊन असं मिश्रण आपलं वाटप मसाल्यासोबत तयार झालेलं आहे. थोडासा मसाला जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी त्यात ॲड करणार आहोत. फ्लेम बघत असाल हाय फ्लेम आहे, जेणेकरून मसाला जास्त व्यवस्थितपणे भाजला गेला पाहिजे. आता आपण त्यात ॲड करूया आपले टोमॅटो. टोमॅटो थोडे आपण त्यात टाकून नरम करून घेऊया. टोमॅटोमुळे त्यात मसाला करपणार पण नाही आणि परत आपल्या भाजीचा जो बेस आहे तो एक चांगला असा दाट बेस तयार होईल. टोमॅटो आणि थोडंसं पाणी टाकून आपण त्याला आता टोमॅटोला वाफेवर शिजवून घेऊया. थोडंसं आपण पाणी टाकून त्यावर झाकण ठेवून देऊया. एक 5 मिनटं झाली आहेत, टोमॅटो आता पार पूर्णपणे नरम पडलेले आहेत. तर आता आपण ते जे नरम झालेले टोमॅटो आहेत ते मी इथे एका मॅशरने अजून बारीक करतो आहे, सो that पालकच्या जी पेस्ट आहे त्याबरोबर ते चांगल्या प्रकारे मिक्स होतील. नाहीतर कांदा किंवा टोमॅटो हे एकसंध होत नाहीत भाजीसोबत आणि ते तसेच्या तसे आपल्याला पालकच्या भाजीमध्ये लागतात. तर ते अवॉइड करण्यासाठी आपण हे टोमॅटो आणि कांद्याचं जे मिश्रण आहे आणि आपल्या वाटपाचं ते चांगल्या प्रकारे एक बारीक त्याची पेस्ट करून घेऊया, मॅश करून घेऊया.
आता आपलं मिश्रण रेडी आहे, बेस रेडी आहे. आपण आता त्यात आपली पालकची जी पेस्ट आहे, जी आपण मिक्सरमधून थोडीशी जाडसर करून घेतलेली आहे, ती आपण टाकूया. पेस्ट करताना एक काळजी घ्यायची आहे की ते एकदम बारीक पाण्यासारखी पेस्ट नाही करायची आहे. पाण्यासारखी केली तर ते त्याला आमटीची किंवा डाळीची कन्सिस्टन्सी येते, ती आपल्याला नको आहे. आपल्याला थोडासा जाडसर पालक हवा आहे, दाट. तर तुम्ही बघू शकता की या प्रकारे आपली कन्सिस्टन्सी भाजीची आपल्याला ठेवायची आहे. आपण त्याला ब्लांच करून घेतल्यामुळे त्याचा रंग खूप गडद झाला आहे. इथे मी कुठलाही फूड कलर किंवा फोटो ट्रिक वापरत नाही आहे. जे आहे ॲज it is जे शूट झालं आहे ते तुमच्यासमोर दाखवतो आहे. हे ब्लांचिंग केल्यामुळे आणि हळदीमुळे हे चांगला असा दाट हिरवा कलर आला आहे. एक 5-10 मिनटं त्याला उकळी आल्यावर जे उरलेलं मिक्सरचं पाणी आहे ते मी त्यात टाकलेलं आहे, जेणेकरून आपली पालकची पेस्ट वेस्ट होणार नाही. एक 5 ते 10 मिनटं त्याला परत झाकून ठेवूया, जेणेकरून सगळे मसाले त्याला चांगले लागतील आणि पालक पण पूर्णपणे शिजून तयार होईल. पालक शिजल्यावर शेवटी त्यात मी जाडे चिरलेले टोमॅटो टाकतो आहे, थोडंसं वेगळं टेक्स्चर येण्यासाठी, आणि सगळ्यात शेवटी आपली कोथिंबीर चवीसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिजण्याच्या शेवटी आपण त्यात अर्धा चमचा गरम मसाला टाकतो आहे, कारण तो गरम मसाल्याचा फ्लेवर आपल्याला तसाच ठेवायचा आहे. थोडासा कच्चा असला तरीही आपल्याला चालू शकतो तो गरम मसाला, कारण त्याच्यामुळेच आपल्या भाजीला टेस्ट येणार आहे. दुसरा एक इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे आलं लसणाची पेस्ट. जनरली आपण आलं लसणाची पेस्ट फोडणीत सुरुवातीला टाकतो, पण आत्ता आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहे, कारण आपल्याला तो थोडासा वास जो आहे, त्याचा फ्लेवर आहे, थोडासा रोबस्ट फ्लेवर, तो तसाच ह्या भाजीत ठेवायचा आहे. ही भाजी गरम असल्यामुळे 5 ते 10 मिनटात ती आलं लसूण ऑटोमॅटिकली भाजीत शिजणार आहे सर्व करेपर्यंत, पण त्याचा जो वास आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे. सो लक्षात ठेवा, गरम मसाला आणि आलं लसूण पेस्ट आपण सगळ्यात शेवटी टाकले आहे. हे दोन खूप स्ट्रॉंग फ्लेवरवाले इन्ग्रेडियंट आहेत आणि ज्यामुळे तुम्हाला तुमच्या भाजीला स्पेशल ढाबा स्टाईल टच मिळणार आहे. तर ह्या टीप नक्की लक्षात ठेवून घरी बनवा पालक पनीर. सगळ्यात शेवटी तुम्ही पनीर टाकणार आहात, त्यात पनीर शिजवायची गरज नाही आहे, कारण ते शिजवल्यावर थोडंसं चिवट होईल. सो असं कच्चं पनीरचे पीसेस तुम्ही शेवटी टाकून जी गरम गरम भाजी आहे ती तुम्ही सर्व करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.